नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. शासकीय उपजिल्हा रुग्णालय लोहा स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचा शुभारंभ. देशाचे कर्तव्यदक्ष प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने महायुती सरकारच्या वतीने दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान राबवण्यात आले आहे. आज या अभियानाचा शासकीय रुग्णालय लोहा येथे सामाजिक कार्यकर्त्या सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर यांच्या हस्ते आयोजन करण्यात आले होते. मातृशक्ती ही राष्ट्रशक्तीचा भक्कम पाया आहे. म्हणूनच मातृशक्तीच्या कल्याणासाठीच्या या अभिनव उपक्रमाअंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार या विशेष अभियानामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, कर्करोग, क्षयरोग, सिकल सेल ॲनिमियासह विविध तपासणी करण्यात येणार आहे. किशोरवयीन मुलींसाठी स्वच्छतेबाबत जनजागृती, गर्भवतींची प्रसूतीपूर्व काळजी तसेच बालकांचं लसीकरण या सेवाही उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हे अभियान 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार असून सर्व महिला भगिनींनी लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी केले. यावेळी रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान.